भारतातील सर्वात लहान 5 राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपला भारत देश क्षेत्रफळानुसार जगातील सर्वात मोठा 7वा देश आहे. भारतातील एकूण राज्यांचा आणि केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला तर भारतात राजकीयदृष्ट्या 29 राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. बऱ्याच जणांना भारतातील सर्वात मोठ्या राज्याबद्दल माहिती असेल, परंतु सर्वात लहान राज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे, कारण की राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या गोंधळामुळे यांचा अंदाज लावणे फार कठीण होऊन जाते. अशातच आज आपण क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान 5 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, मिझोराम. भारतातील सर्वात लहान राज्यांच्या यादीमध्ये मिझोराम या राज्याचा 5वा क्रमांक लागतो. मिझोराम या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 21,081 चौरस किलोमीटर इतके आहे, जे देशाच्या एकूण भूभागाच्या फक्त 0.64% भूभाग व्यापते. मिझोराम हे ईशान्य भारतातील एक राज्य आहे. एझॉल ही मिझोरामची राजधानी आणि सर्वात मोठे शहर आहे. नंबर 4, नागालँड. भारतातील सर्वात लहान राज्यांच्या यादीमध्ये नागालँड या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. नागालँड या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 16,579 चौरस किलोमीटर इतके आहे, जे देशाच्या एकूण भूभागाच्या फक्त 0.50% भूभाग व्यापते. नागालँड हे देखील ईशान्य भारतातील एक महत्त्वाचे राज्य आहे. कोहिमा ही नागालँड या राज्याची राजधानी तर दिमापूर हे सर्वात मोठे शहर आहे. नंबर 3, त्रिपुरा. भारतातील सर्वात लहान राज्यांच्या यादीमध्ये त्रिपुरा या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. त्रिपुरा या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 10,486 चौरस किलोमीटर इतके आहे, जे देशाच्या एकूण भूभागाच्या फक्त 0.31% भूभाग व्यापते. त्रिपुरा हे देखील ईशान्य भारतातील एक महत्त्वाचे राज्य आहे, ज्याची राजधानी आणि सर्वात मोठे शहर म्हणून आगरतळाकडे पाहिले जाते. नंबर 2, सिक्कीम. भारतातील सर्वात लहान राज्यांच्या यादीमध्ये सिक्कीम या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. सिक्कीम या राज्याचे एकूण क्षेत्रफळ 7,096 चौरस किलोमीटर इतके आहे, जे देशाच्या एकूण भूभागाच्या फक्त 0.21% भूभाग व्यापते. सिक्कीम हे देखील ईशान्य भारतातील एक महत्त्वाचे राज्य आहे, जे पूर्व हिमालयामध्ये स्थित आहे, ज्याची राजधानी आणि सर्वात मोठे शहर म्हणून गंगटोककडे पाहिले जाते. नंबर 1, गोवा. भारतातील सर्वात लहान राज्यांच्या यादीमध्ये गोवा या राज्याचा पहिला क्रमांक लागतो. गोवा राज्याचे एकूण क्षेत्रफळ 3,702 चौरस किलोमीटर इतके आहे, जे देशाच्या एकूण भूभागाच्या फक्त 0.11% भूभाग व्यापते. गोवा हे अरबी समुद्राच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेले एक सुंदर राज्य आहे. गोव्याची राजधानी पणजी आहे आणि वास्को the gamma हे या राज्यातील सर्वात मोठे शहर आहे.
तर मित्रांनो, आज आपण क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात लहान 5 राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.